नमस्कार, gharchi_athvan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आमची आयुषी आहे, ती मस्त असं मलाईपासून तूप काढणार आहे, तेही साध्या आणि सोप्या पद्धतीने. तर तिची पद्धत बघा आणि घरी पण नक्की करून बघा. चल कर आता. तर ही साय जेवढी आहे ती सगळी एका टोपामध्ये काढून घेते ती. तर हे सगळं जेवढं साय होतं तेवढं मी टोपामध्ये काढलेलं आहे. ती आता ते मळून घेणार आहे. मग तर तिने हे एकदम मळून मळून घेतल्यावर बघा किती असं मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आधी ते लिक्विडी होतं आणि आता एकदम मळल्यावर ते क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. आता त्याला पाणी सुटायला लागलेलं आहे. पाणी ह्या काढायचं आहे. तर आता हा गोळा तुपाचा जो झालेला आहे तो काढून घेणार आहे ती मस्त, आणि दोन पाण्यात धुणार आहे स्वच्छ, म्हणजे त्याला वास येत नाही. कोणीही करू शकेल इतकी सोपी पद्धत आहे. थोडीशी मेहनत. तर आता हा गोळा आपण दोन पाण्यात धुवून घेऊया. सगळं पाणी टाकते. पाण्यात धुवून झाला. अजून एकदा पाण्यात धुवायचं आहे ना, अजून एकदा धुवायचं आहे. तर हा दोन पाण्यात मस्त असा धुवून घेतलेला आहे. तो गोळा आपण टोपामध्ये ठेवतोय. तर हे आता आपण टोप चुलीवर ठेवूया. लाकडं लावून घे. मस्त गावचं तूप, गावरान, एकदम सोप्या पद्धतीचं. आता काय करणार? तर आता आपण ते टोप ठेवलेलं आहे. 5 ते 7 मिनिटात ते होऊन जाईल. पण मस्त अशी चूल पेटवा. तर आता ते मस्त असं मेल्ट झालेलं आहे.
हे बघा, जेव्हा ते स्वच्छ धुतो तेव्हाच ते पांढरं शुभ्र दिसतं. जर धुतलं नाही तर ते वास पण येईल आणि असं स्वच्छ असं दिसणार नाही, पांढरं एकदम. होत चाललेलं आहे मस्त असं बुडबुडे आल्यात. झालं ना, हे बघा झालेलं आहे. जर टोपाच्या एकदम वर असे बुडबुडे आले तर समजायचं तूप झालेलं आहे. तर आता आपलं हे मस्त असं तूप काढून झालेलं आहे. ते सेट व्हायला थोडासा टाइम लागेल. तर हे एकदम सोप्या पद्धतीचं तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करा आणि लाईक करा. ही आज हिने बनवलेलं आहे तर हिला सपोर्ट करा.